सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, aajche soyabean bajar bhav जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक पाचशे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक सातशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक झाली एकोणीसशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.